आज मान्य जिल्हाधिकारी सोलापूर त्यांना आम्ही पीक विम्याचे काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले मागच्या वर्षी गारपीट झालेलो आणि त्याचेही पैसे मिळालेले नाही एवढेच उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या काही लोकांना मिळाले काही लोकांना अर्धे पैसे मिळाले मान्य जिल्हाधिकारी साहेबांना हे त्यांच्या निदर्शनास आणून दिले बाबडतोप्तने कृषी अधिकारी सोलापूर यांच्याशी सुसंवाद साधला आणि सोमवारी परत सगळी माहिती घेऊन आमच्या शेतकऱ्याबरोबर त्यांनी मिटिंग लावून म्हणून सांगितलं ज्यांना याचा सगळा अभ्यास आहे सगळ्या प्रोसेस काय काय असतो घेऊन या म्हणले आणि जे शेतकरी चार पाच आहे ज्याला ह्याच्यातलं ज्ञान आहे किंवा ह्याच्यातलं नॉलेज आहे असे शेतकरी कृषी खात्यातले अधिकारी मान्य जिल्हाधिकारी त्यांनी स्वतः बोलवले मला खूप चांगलं वाटलं एखाद्या पुराऱ्याला न बोलवता शेतकरी स्वतः माझ्याबरोबर चर्चा करायला येऊ द्या असं त्यांनी सांगितलं आणि जे पंधरा सोळा कोट रुपये मिळाले ते काही ठराविक लोकांना मिळाले काही शासनाकडं पैसे याचे राहिले ते अजून शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट येणारे ते ना आले नाही अशा प्रकारचं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनामार्फत दिलं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी लगेच सोमवारी किंवा मंगळवारी आपण मिटिंग लो आणि त्याचं मार्ग काढवा असं सांगितलं त्यामुळं शेतकऱ्याची बाजू घेणारे शेतकऱ्याचं कळवाळा असणारे हे जिल्हाधिकारी आहेत मागच्या चार पाच मिटिंगमध्ये मला लक्षात आलं त्यामुळं अतिशय आनंद वाटला की अशा अधिकारी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये असावं जेणे शेतकऱ्याचं काम करावं ते सी बीमध्ये असावं इरिगेशनला असावं महसूल खात्यात असावं नक्कीच शेतकरी आनंदित राहील एवढं मी आज सांगतो